नमस्कार, A V P मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शिक्षक दिनाचे औचित्य साधून आज नंद फाउंडेशनमध्ये स्नेहसंमेलन आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज शिक्षक दिनाचे औचित्य साधत विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षणाप्रमाणे इतर सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या मेहनतीचा तसेच आज त्यांच्या यशस्वीतेसाठी शिक्षणाचे आणि मेहनतीचे महत्त्व विद्यार्थ्यांना कळावे यासाठी आज कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता श्री प्रवीण पुंडकर, ग्रामीण पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर प्रवीण लिंगाळे, निलेश भेलके, सा बा विभाग तसेच मकरंद टिकार, सचिन वारुळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी तसेच नंद फाउंडेशनचे सर्वे सर्वा नंदलाल उन्हाळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी नंद फाउंडेशनचे सर्व शिक्षक यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रम सादर केले, ज्यामध्ये नृत्य, गायन आणि मनोगत होते. बघूया या कार्यक्रमातील काही क्षण. विस्तृत कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नंद फाउंडेशनचे सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेतले. धन्यवाद.